Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक कळवण प्रकल्पात कुलूपबंद आंदोलन तीव्र. शासनाच्या बाह्य स्रोताद्वारे नियुक्तीचा आदेश आंदोलक व आमदार पवार यांनी फेटाळला. 15 ऑगस्टपर्यंत तोडगा न निघाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा. आदिवासी विकास भवन नाशिक येथून रात्री 10 वाजता आंदोलनकर्त्यांशी थेट महाराष्ट्र क्रांती न्यूजचा संवाद. दिनांक 25-26 या शैक्षणिक वर्षाची सुरुवात 15 जूनपासून झाली असली तरीही राज्यातील आदिवासी प्रकल्पांतर्गत येणाऱ्या आश्रमशाळांमध्ये शिक्षक व वर्ग 4 कर्मचाऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात रिक्त पदांमुळे आदिवासी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान सुरूच आहे. या विरोधात 9 जुलैपासून नाशिक येथील आदिवासी विकास भवनात आंदोलन सुरू असून 28 जुलै रोजी कळवण प्रकल्प कार्यालयात आमदार नितीन पवार, जयश्री पवार व विविध आदिवासी संघटनांच्या नेतृत्वात कुलूपबंद आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आदिवासी विकास विभागाने वर्ग 4 कर्मचाऱ्यांच्या भरतीचे आदेश श्री छत्रपती शिवाजी महाराज स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था लिमिटेड या बाह्य संस्थेद्वारे 28 जुलै रोजी काढले. मात्र ही नियुक्ती आंदोलनकर्त्यांनी व आमदार नितीन पवार यांनी स्पष्टपणे नाकारली असून
पाठपुरावा करू निश्चितच.
भरती होती या कार्यालयाच्या मार्फत होत होती, आता यांनी कुठली तरी एजन्सी नेमलेली आहे.
हे हे नाही, हे शासन नेमतंय एजन्सी, ही एजन्सी शासन नेमते, त्यासाठी हा विरोध आहे. काही बिचारे शिक्षक पण आले होते. तुम्हाला म्हणजे तुम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज हे जे शिक्षक नसल्यामुळे हे आंदोलन, शाळेवरती पालकांचं म्हणणं आम्हाला शिक्षक द्या, 2 महिने होत आले शिक्षक नसल्यामुळे हे आंदोलन आहे. आणि सर्वांशी माझं व्यवस्थित बोलणं झालं. कळवण तालुक्यातील सुरगाणा तालुक्यातील जनता अशी नाही आहे.
ही भरती थेट आदिवासी विकास विभागामार्फत तासिका तत्वावर किंवा रोजंदारी पद्धतीने करण्यात यावी अशी ठाम मागणी त्यांनी लावून धरली आहे. सध्या कळवण प्रकल्पातील आश्रमशाळांमध्ये कुलूपबंद आंदोलन सुरू असून नाशिक येथील आंदोलनही अधिक व्यापक होत आहे. आंदोलनकर्त्यांनी 15 ऑगस्टपर्यंत योग्य तोडगा न निघाल्यास आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचा इशारा दिलाय. या संदर्भात महाराष्ट्र क्रांती न्यूजने 31 जुलै रोजी रात्री 10 वाजता आदिवासी विकास भवन नाशिक येथून आंदोलनकर्त्यांशी थेट संवाद साधला.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर राज्यामध्ये 15 जूनपासून शाळा सुरू झालेल्या आहेत. आपण जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकल्पाअंतर्गत ज्या आश्रमशाळा आहेत त्यामध्ये शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या अपूर्ततेमुळे मोठा कल्लोळ माजलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. आश्रमशाळांची जी दयनीय अवस्था आहे आणि त्यातच शिक्षकांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या अपूर्ततेमुळे आदिवासी विद्यार्थ्यांचं नुकसान होताना आपण बघतो आहोत. आणि त्याच अनुषंगाने 9 जुलैपासून आदिवासी विकास भवन नाशिक या ठिकाणी याच गेटवर आंदोलकांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि गेल्या 2 ते 3 दिवसापूर्वी कळवण प्रकल्पामध्ये ताळाबंद आंदोलन त्या ठिकाणी झालं होतं आमदार नितीन पवार यांच्या माध्यमातून. आणि आपण जर बघितलं तर आता नाशिक आदिवासी विकास भवन त्या ठिकाणी आपण आहोत ना. आपण बघितलं तर आता 9 ते 9:30 वाजेची वेळ आहे. आपण बघितलं तर महिला भगिनी आहेत त्या देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी रात्रीच्या वेळेला आंदोलन करत आहेत ना. आंदोलनकर्ते मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आहेत. नक्की त्यांच्या मागण्या काय आणि आतापर्यंत 9 जुलैपासून काही हालचाली झाल्या का ते जाणून घेण्याचा आपण आंदोलकांकडून प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत आहेत चव्हाण सर, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय सांगाल सर, तुम्ही 9 जुलैपासून आंदोलन करता आहेत, प्रशासनाने आतापर्यंत दखल घेतली का, कुठलं आश्वासन दिलं का?
नमस्कार, मी अंकुश चव्हाण, महाराष्ट्र राज्य रोजंदारी संघटनेचा सरचिटणीस. जवळपास 9 जुलै 2025 पासून हे आंदोलन चालू आहे, परंतु आज 22 दिवस उजाडूनही शासन प्रशासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. परंतु कळवण सुरगाणा विधानसभा आमदार नितीन भाऊ पवार व त्यांची पत्नी जिल्हा परिषद सदस्य जयश्रीताई पवार यांनी एक आमदार तसेच त्यांनी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, आदिवासी समाजाचा समाजसेवक म्हणून 28 तारखेला कळवण प्रकल्प कार्यालय याला कुलूप लावून सर्वत्र कळवण प्रकल्पातील ज्या काही शाळा आहेत त्या शाळा व वसतिगृहाला कुलूप लावलेला आहे. त्याचबरोबर त्या धर्तीवरच आमदार नितीन भाऊ पवार यांची बैठक माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत झाली, परंतु ह्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली, अद्यापही निर्णय हा आलेला नाही. त्याच्यानंतर आजच आमचे शिष्टमंडळ हे माननीय राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे गेले आहे. चर्चा ही सकारात्मक झाली. ही बैठक घडवून आणण्यासाठी राजसाहेब ठाकरे यांनी मध्यस्थी करून नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दिनकरांना पाटील यांनी मध्यस्थी केली व राजसाहेबांच्या माध्यमातून ही बैठक घडवून आणली. त्याच्यानंतर ती बैठक एकदम सकारात्मक झालेली आहे, परंतु अद्यापही लेखी आश्वासन मिळालेले नाही. त्यामुळं हा जे काय आंदोलन आहे ते आंदोलन अशाच प्रकारचं सुरू राहील.
आपण जर बघितलं तर शासनाकडून असं बोललं जात आहे का जे 100 का 150 पदांची जी आहे ती बाह्य स्रोताद्वारे आदेश काढलेले आहेत, त्याबाबत काय आपल्याला माहिती मिळते?
जसं की कळवण प्रकल्प अंतर्गत ज्या काही आश्रमशाळा वसतिगृह आहेत त्यामध्ये वर्ग 4 कर्मचारी यांचे दिनांक 28 जुलै 2025 रोजी नितीन भाऊ पवार व जयश्रीताई पवार यांनी प्रकल्पाला व शाळेला कुलूप लावून आंदोलन सुरू केलं. त्याच्यानंतर लगेचच कालच आदेश वर्ग 4 कर्मचाऱ्यांचे 100 आदेश निघाले, परंतु ते 100 आदेश हे कंपनीद्वारे निघालेले आहेत, म्हणून जो काही वर्ग 4चा बांधव असेल तो कुठल्याही प्रकारचे हे आदेश स्वीकारायला तयार नाही व आम्हाला मानधन, रोजंदारी आणि तासिका तत्वावर आदेश मिळावेत ह्या आमच्या मागणीला आम्ही ठाम आहोत आणि आमच्या पाठीमागे सर्व नितीन भाऊ पवार असतील, झिरवा साहेब असतील, जयश्रीताई असतील, खोसकर साहेब असतील व इतर जे काही आदिवासी समाजाचे सर्व आमदार, आदिवासी सामाजिक संघटना हे सर्वत्र आमच्या सोबत आहेत आणि येत्या काही दिवसातच सर्वच प्रकल्पांना कुलूप लावून व राज्यातील सर्व शाळांना कुलूप लावून हे जन आंदोलन सुरू राहील. त्याचबरोबर जर शासनाने लवकरात लवकर आम्हाला निर्णय दिला नाही तर सर्व आदिवासी समुदाय, आदिवासी आश्रमशाळा, आदिवासी पालक व विद्यार्थी हे रस्त्यावर उतरतील आणि आपला न्याय हा मिळवतील असं आश्वासन सर्वांनी आम्हाला दिलेलं आहे.
आपण जर बघितलं तर चव्हाण सर, बाह्य स्रोतमधून भरती करू नका हे दरवर्षी आंदोलनाद्वारे सांगितलं जातं, परंतु शासन मुद्दामून आदिवासी उमेदवारांना डिवचण्याचा प्रयत्न करतो असं वाटतं का तुम्हाला?
नक्कीच असंच वाटतंय, कारण की एकीकडे जर बघितलं तर आदिवासी विकास विभाग हे सर्व स्वर्गीय ए.टी. पवार साहेब यांनी हा सार्वजनिक आदिवासी विकास विभाग आणि सामाजिक न्याय यांच्यापासून वेगळा केला आणि आदिवासींचा सर्वांगीण विकास व्हावा व आदिवासी या दऱ्याखोऱ्यांमध्ये राहत असताना त्यांना कुठेतरी शिक्षणाच्या प्रवाहात आणून त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, आदिवासी विद्यार्थी, आदिवासी समाज हा नोकरीला कुठेतरी बाहेर असावा. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि स्वतःच्या जीवनाचा शिल्पकार व्हा. त्याच धर्तीवर ए.टी. पवार साहेबांनी आम्हाला हे आदिवासी विकास विभाग वेगळं केलं आणि वेगळं करून आम्हाला शिक्षणाच्या प्रवाहात आणलं. परंतु एकीकडे जर बघितलं तर हे जे काही आदिवासी विकास विभाग आहे हे खऱ्या अर्थाने आदिवासींचा विकास नाही तर अधिकाऱ्यांचा विकास करण्यासाठीच केलेलं आहे का असं आम्हाला वाटतंय. कारण की वारंवार दर 1-2 वर्षाला वर्ग 3 असेल, वर्ग 4 असेल किंवा इतर जे काही प्रश्न असतील हे सगळे कंपनीकडे देण्याचं टेंडर काढून आदिवासी समाजाला डिवचण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. तरी मी शासनाला विनंती करतो की हे जर करू नका व आम्हा सर्वांना आदिवासींना न्याय द्यावा. आदिवासींच्या ज्या काही समस्या असतील त्या नेहमीच सोडवाव्यात आणि जर असं सोडल्या नाही तर आम्ही तीव्रतेने आंदोलन सुरू करू.
आपण जर बघितलं तर कळवण प्रकल्पामध्ये 2 दिवसापूर्वी आंदोलन झालं आणि नितीन पवारांनी आवाहन केलं होतं की सगळ्या शाळा बंद करा. ते सत्र सुरू होऊन आज आपण बघितलं तर कळवणमध्ये दळवट असेल, चणकापूर असेल, मोहनदरी असेल या आणि किराड असेल, या पूर्णपणे आश्रमशाळा जे विद्यार्थी होते ते पालकांनी घरी नेलेले आहेत, परंतु कुठेतरी विद्यार्थ्यांचं नुकसान होईल असं वाटतं का तुम्हाला?
असं जर बघितलं तर शाळा बंद करून तुम्ही म्हणाल की शाळा बंद केल्या, परंतु शाळा बंद चालू जरी असत्या तर शाळेत जर शिक्षकच नाही तर विद्यार्थ्यांना शिक्षण कुठून मिळणार आणि शाळेत जर स्वयंपाकी नसतील तर विद्यार्थ्यांचं जेवण कुठून मिळेल? मग एका बाजूला आपण म्हणतो की विद्यार्थ्यांचा विकास झाला, विद्यार्थ्यांना शिक्षणात आणायचं म्हणून शाळा चालू ठेवाव्यात. जर शाळेत शिक्षक नसतील तर विद्यार्थी शिकेल कसा? आणि जर शिकण्यासाठी शेवटी काही म्हणा, पोटात जर भर असेल तर डोक्यात प्रकाश पडतो, म्हणून जर पोटाला खायला मिळत नसेल तर शिक्षण मिळणारच नाही, तो विद्यार्थी घेणारच नाही. म्हणून कळवण प्रकल्पातील कळवण सुरगाणा विधानसभेचे आमदार नितीन भाऊ पवार व जयश्रीताई पवार यांनी शाळा बंद करून सर्व विद्यार्थ्यांना घरी तसेच पालक आणि समाज यांनी विद्यार्थ्यांना घरी घेऊन गेलेले आहेत आणि जोपर्यंत शिक्षक शाळेवर येणार नाहीत, कर्मचारी शाळेवर येणार नाहीत, तोपर्यंत ते शाळा नेहमी नक्कीच बंद राहतील.
त्यांनी 15 ऑगस्ट पर्यंत डेडलाईन दिलेली आहे, तोपर्यंत तुम्ही सुधारा, पदं भरा, अन्यथा परिणाम वेगळे होतील. त्यांच्याबरोबर तुम्ही ठामपणे उभं राहाल?
नक्कीच आदरणीय नितीन भाऊ पवार व जयश्रीताई पवार तसेच सर्व आदिवासी आमदार, आदिवासी सामाजिक संघटना, आदिवासी समाज यांच्याबरोबर आम्ही नक्कीच त्यांच्या सोबतच उभं राहू. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, समाजाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन जसंच तसंच चालू राहील व येत्या 15 तारखेपर्यंत जर ह्या आम्हाला न्याय मिळाला नाही तर 16 ऑगस्ट पासून हे जन आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर सर्व प्रकल्प ऑफिस असतील, आयुक्त कार्यालय असेल, या आयुक्त कार्यालयाला सुद्धा कुलूप लावून हे तीव्रतेने आंदोलन सुरू ठेवणार आहोत. असं आम्ही
आता जे बाह्य स्रोताद्वारे तुम्ही सांगितलं का असं शासनाचा निर्णय आहे, ती पुरेपूर पुन्हा एखादा अधिकारी येऊन तुम्हाला भेटला का, त्याबाबत तुम्हाला माहिती दिली का?
नाही. कुठल्याही प्रकारचा आदिवासी विकास विभागातील आयुक्त मॅडम असतील, सचिव महोदय असतील किंवा अपर आयुक्त साहेब असतील, प्रकल्प अधिकारी असतील, अद्याप कुठले आदिवासी विकास विभागातील कुठल्याही प्रकारचे अधिकारी आमच्याशी येऊन चौकशी केलेली नाही.
तुम्हाला कळलं कसं? तुम्हाला कळलं कसं ते?
कोणतं?
ह्या ज्या 100 का 150 जे बाह्य स्रोताद्वारे भरती करणार आहे ते कसं कळलं तुम्हाला?
त्याचबरोबर आमचा कळवण प्रकल्प असेल, जव्हार असेल, धुळे असेल, नाशिक असेल, यांच्यामध्ये त्यांनी आदेश पारित केले व ते शाळेच्या ग्रुपवरती टाकले आणि तसेच त्या ठेकेदारांचे फोन आले की तुमचा आदेश तयार झालेला आहे, तुम्ही शाळेवरती या. मग आम्ही त्यांना प्रश्न विचारला की आमचा आदेश तुमच्याकडे कसा? मग त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज सेवाभावी संस्था आहे, त्या संस्थेमार्फत तुम्हाला आम्ही शाळेवरती कामाला नेमणूक करत आहोत. परंतु त्या आदेशामध्ये ना पगाराचा उल्लेख केलेला आहे, ना त्यांना कुठल्याही आदिवासी विकास विभागाने माहिती दिली नाही, तरी देखील त्यांनी आदेश काढले, म्हणजे एका प्रकारे चुकीचं केलेलं आहे. म्हणून
ते तुम्हाला सपशेल मान्य अमान्य आहे.
हे पूर्णपणे आम्हाला अमान्य आहे आणि याच्या पुढे आम्ही हे कंपनीचे आदेश स्वीकारणार नाही व आमच्या मागण्याला आम्ही ठाम राहू.
निश्चितच आपण जर बघितलं तर मोठा जन आक्रोश या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. आपण बघितलं तर शासनाने त्या आंदोलनानंतर कुठंतरी एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, परंतु ते सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून ती भरती करणार आहेत असं त्यांना कळलेलं आहे आणि ते कदापि आम्हाला मान्य नाही आणि आम्ही ते मान्य होऊ देणार नाही. हीच मागणी आंदोलकांची आहे आणि हीच मागणी कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्री पवार यांची देखील आहे. म्हणून आता हे आंदोलन मोठ्या कष्टाने उभे केलेलं आंदोलन पूर्णपणे त्याची तीव्रता आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून शासनाने देखील या आदिवासी आंदोलकांचा आणि आदिवासी समाजाचा कुठेतरी विचार करावा आणि त्यांचा अंत पाहू नये, अन्यथा आदिवासी समाज पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि 15 ऑगस्टपर्यंत त्यांनी सांगितलेले आहे का तोपर्यंत शासनाने निर्णय घ्यावा, मंत्रिमंडळाने निर्णय घ्यावा, अन्यथा संपूर्ण आदिवासी समाज रस्त्यावर उतरून आपला रोष व्यक्त करेल अशी जनभावना या ठिकाणाहून येते आहे. ही जनभावना बघता महाराष्ट्र शासन असेल, आदिवासी विकास विभाग असेल, आपली काय भूमिका घेतं आणि आदिवासींसाठी काय उपाययोजना करतं हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी सहकारी मित्र कुणाल जाधवसह मी प्रकाश बागुल, नाशिक.
शासनाने तातडीने योग्य निर्णय घ्यावा, अन्यथा हा संघर्ष अधिक तीव्र होईल असा स्पष्ट संदेश आंदोलकांनी दिलाय. म्हणून या आश्रमशाळांच्या पदभरतीबाबत शासन काय निर्णय घेते व हे आंदोलन पुढे काय वळण घेते हे पाहणे तेवढेच महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुलसह कॅमेरामन कुणाल जाधव, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.